करना जय भी शिवाजी हा हाँ रे छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी छत्रपति संभाजी महाराज की आजच्या या गोंदियामध्ये देवरी मतदारसंघामध्ये आपले माजी आमदार लोकप्रिय सहसराम करोटे यांच्या प्रचार सभेला जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याला आणि आभार सोहळ्याला आभार सभेला उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ आणि व्यासपीठावर माझे मंत्री संजय राठोड आहेत या ठिकाणी नरेंद्र भोंडेकर आमदार आहेत त्याचबरोबर सुरेंद्र नायडू आहेत मनोहर चंद्रिका पुरे हे अगोदरच शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत सुगांध चंद्रिकापुरे आहेत डॉक्टर साठवणे अर्जुन सिंग बैस आपला कुमार नायडू विजय नागपुरे मी सगळ्यांची नावं घेत नाही नावं खूप आहेत आणि व्यासपीठ देखील आपलं मोठं आहे आणि हे व्यासपीठ हेच आपलं वैभव आहे आणि हे समोर बसलेलं हे माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ ही आमची दैवत दौलत आहे दौलत म्हणजे संपत्ती आपल्याकडे संपत्ती काय बाळासाहेबांच्या विचारांची आणि या लोकांच्या प्रेमाची आणि आशीर्वादाची आणि म्हणून मी या विदर्भाच्या भूमीला आणि आपल्या सगळ्यांना वंदन करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो खरं म्हणजे मी अगोदर नरेंद्र भोंडेकर यांच्या इकडं प्रचाराला आलो होतो आता इकडं तर आपले सहस्राम उमेदवार होते पण त्यांना तिकीट कापली ना बैठे क्या हुआ आगे मालूम है? वो जीने बता दिया है आणि म्हणून सहस्राम सारख्या कार्यकर्त्याला तिकीट कापवट खऱ्या अर्थाने काँग्रेसने त्यांचा अपमान केला आणि म्हणून सहस्राम करोटे यांनी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं काम इथं केलं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गेलो निवडणुकीमध्ये प्रचाराला गेलो आणि सांगितलं की निवडणुकीत मध्ये तुम्ही मतदान करा आपल्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आणि आपला ये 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 महाराश्टा, महाराश्टा आभार मानायला येईल आणि म्हणून मी महाराष्ट्रात तमाम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी आभार मानायला जातोय खरं म्हणजे तुम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला ऐतिहासिक विजय आपण मिळवून दिला आणि म्हणून तुमचा हा लाडका भाऊ एकनाथ शिंदे तुम्हाला आज साष्टांग दंडवत घालायला आलाय आपल्याला वंदन करायला आलाय आपले आशीर्वाद घ्यायला आलाय आणि म्हणून तुमचे हे आशीर्वाद प्रेम कायम ठेवा आणि म्हणून या सगळ्यांच या एकनाथ शिंदेवर या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ लाडके युवा सगळे स्वागत करत आहेत मग श्री सहस्राम यांनी सांगितलं की काय परिस्थिती होती आणि कशी निवडणूक झाली आणि म्हणून मुख्यमंत्री मी असताना मी देवेंद्रजी अजितदादा महायुतीने निर्णय घेतला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा लाडक्या बहिणींना जी योजना सुरू झाली त्यांनी जरा हात वर करा बर बहुतेक सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या योजनेमध्ये आहेत आता एक विश्वास ठेवा कोणी काही सांगितलं तरी माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही बंद होणार नाही म्हणजे नाही दुसरं ज्या सवलती आपल्याला दिल्यात आज बातमी बघत होतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत बंद करणार म्हणून पण मी सांगतो एस टी मध्ये पन्नास टक्के दिलेली सवलत देखील बंद होणार नाही बंद होणार नाही आणि माझ्या ज्येष्ठांना देखील सवलत दिली आहे तीही बंद होणार नाही आणि म्हणून ज्या माझ्या लाडक्या बहिणीनं आम्ही योजना चालू केल्यात लेख लाडकी लखपती असेल लाडकी बहिणी योजना असेल त्याचबरोबर या ठिकाणी केंद्राच्या योजना ज्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केल्या त्या देखील सुरू राहणार कारण महायुतीला तुम्ही एवढा प्रचंड विजय मिळवून दिलाय मला लोक म्हणाले ही कसली लाट आहे अरे मी बोलो ही लाट नाही माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे माझ्या लाडक्या भावांची महालाट आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांची महालाट आहे आणि या लाटेमध्ये भले भले वाहून गेले आणि महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळाला दोनशे बत्तीस संजय राठोड इकडं आहेत नरेंद्र भोंडेकर आहेत या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये विधानसभेत पहिलं भाषण होत ना माझं पहिलं भाषण होत मी त्यावेळेस म्हणालो माझ्या भाषणात जेव्हा दोन हजार बावीस ला आपण उठाव केला संघर्ष केला या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं त्यावेळेस माझ्या भाषणात मी म्हणालो काही लोक का म्हणाले तुमचा एकही आमदार आम्ही निवडू येऊन देणार नाही पण मी म्हणालो होतो माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वादावर आणि विश्वासावर हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी मिळून आम्ही दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणू हा शब्द मी त्यावेळेस विधान सभेत दिला होता आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस जागा निवडून आल्या महायुतीच्या हा ऐतिहासिक विजय आहे हा इतिहासामध्ये नोंद घेणारा विजय आहे कारण अडीच वर्षात या तुमच्या एकनाथ शिंदेने पायाला भिंगरी लावून काम केलं रात्रीचा दिवस केला ऊन वारा पाऊस वादळ कधी पाहिलं नाही फक्त आणि फक्त जनतेची सेवा केली एकीकडे प्रकल्प सहस्राम करोटेजी म्हणाले त्याचबरोबर आपला नरेंद्र भोंडेकर म्हणालय की काय काय योजना आम्ही आणल्या या योजना पूर्वी बंद पडलेले प्रकल्प या ठिकाणी विदर्भ मराठवाड्यातले सिंचन प्रकल्प असतील जे देवेंद्रजी मुख्यमंत्री दोन हजार चौदा ते एकोणीस होते त्या काळात जलयुक्त शिवार योजना सुरू केली ती बंद केली शेतकऱ्यांच्या सर्व योजना बंद केल्या या तमाम माता भगिनींच्या योजना बंद झाल्या माझ्या ज्येष्ठांच्या जे योजना बंद झाल्या मोठमोठे प्रकल्प बंद झाले मला आठवत आहे नरेंद्र भोंडेकरजी यांच्या इथं आपला कुठला पर्यटन स्थळ किती मोठं केलंय जल पर्यटन अडीचशे कोटी रुपये देऊन जल पर्यटन आपण सुरू केलं हे बंद केलं होतं तुम्हाला किती निधी मिळाला तीन ते चार हजार कोटी नरेंद्र भोंडेकर यांच्या मतदारसंघात आपल्या महायुती सरकारने मी मुख्यमंत्री असताना दिले मग सांगा तुम्ही जे आम्ही आपण जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य या पूर्वीच्या अडीच वर्षात महाविकास आघाडीच्या काळात तुम्हाला किती निधी मिळाला होता काहीच नाही संजय राठोड तुम्हाला किती निधी होता तुम्हाला आपल्या अडीच वर्षात किती मिळाला तीन ते चार हजार कोटी पोहरा देवीला किती मिळाले सातशे कोटी एका मोठ्या पोहरा देवी प्रकल्पाला हे का के हे देण्याचं आप काम आपण केलं शेवटी लोकांना मूलभूत सोयी सुविधा देणं हे आपलं काम आहे आणि खऱ्या अर्थाने इथं नरेंद्र भोंडेकर पण आहेत त्यांच्या भागात देखील त्यांनी विकासा विकास केलाय विकासाचं दुसरं नाव आहे नरेंद्र आणि दिल्लीमध्ये कोण आहे नरेंद्र मोदीजी देशाला पुढे नेतायत पुढे विकासाकडे नेतायत आर्थिक महासत्ता बनवतायत आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प काय म्हणाले त्यांनी एक पुस्तक भेट दिलं त्या पुस्तकात त्यांनी म्हटलंय मोदीजी आप महान हो हे देशाच्या प्रधानमंत्र्याच्या बद्दल उद्गार काढल्यानंतर अनेक लोकांना पोटदुखी सुरू होते अरे आपल्या देशाचा गौरव जगात वाढतोय तर अभिमान पाहिजे आपल्याला आणि म्हणून इकडे देखील आमचा नरेंद्र भोंडेकर काम करतोय ससराम तुमच्या नावात राम आहे तुम्ही यायला उशीर केलात आणि तुम्ही आधीच आला असता तर चित्र बदललं असत पण असू द्या देर आहे दुरुस्त आहे आणि आता तुमच्या माग हा एकनाथ शिंदे उभा आहे काळजी करण्याचं कारण नाही इकडे मनोहर चंद्रिका पुरे आहे त्यांचा आपला सुपुत्रा चिरंजीव आहे त्यांची सगळी टीम आहे आणि म्हणून नरेंद्र भोंडेकर म्हणाले पूर्वीचे पक्ष आणि नेते कार्यकर्त्यांना बाळासाहेब कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहायचे त्यांच्या सुखदुःखामध्ये साव सामील व्हायचे आणि त्यांच्या माग अगदी पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं काम बाळासाहेब करायचे आणि आता आपण पाहिलं की गेल्या काही वर्षामध्ये तुम लढो हम कपडे सांभाळते तो एकनाथ शिंदे नाही तुमच्या पाठीशी खंबीरपणे विकासासाठी संकटामध्ये उभा खंबीरपणे राहणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा एक शाखा प्रमुख नगरसेवक ते राज्याचा मुख्यमंत्री बनतो तेव्हा का दुखतं तुम्हाला का पोटदुखी येते का शेतकऱ्याच्या पुराने मुख्यमंत्री होऊ नये का सर्वसामान्य कुटुंबातल्या पुराणे मुख्यमंत्री होऊ नये आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो पण आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही परंतु सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणायला मात्र आम्ही जन्म घेतला आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आम्हाला बदल आहे आणि बदल घडवून या राज्याला पुढे न्यायचं आहे खऱ्या अर्थाने या गोंदियाच्या विकासासाठी सर्वांनी एकजुटीने आपण प्रयत्न करूया जवळजवळ आपल्याला माहित आहे अडीच तीन वर्षापूर्वी या राज्यात क्रांती झाली आणि त्यावेळेची ठिणगी आता ज्वाला मुखी सारखी सगळीकडे पसरली आहे ज्वाले सारखी सगळीकडे पसरली आहे आणि शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची आज रीग लागली आहे जो तो आपल्या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश करू लागलाय आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी माझे लडके भाऊ या सगळ्यांच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचा आहे बदल घडवायचा आहे तुमच्या दोन तीन लोकांना मी भेटतो तुम्ही आणि म्हणून मी आपल्याला एवढाच सांगतो की आज या ठिकाणी मी मुख्यमंत्री असो नाही तर उपमुख्यमंत्री असो पद येतात पद जातात पुन्हा येतात पण मला आज अभिमान आहे मला आनंद आहे या राज्यातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्यात मोठी आहे सगळ्यात मोठ्या सर्व पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मगाशी नरेंद्रनी सांगितलं गाडी थांबून कुठही एकनाथ शिंदे थांबतो याच कारण काय हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा माणूस आहे सरकार आहे गरीब कुटुंबातून हा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आता अडीच वर्षात आपण पंचेचाळीस हजार कोटी रुपये देण्याचं काम केलं धानाला बोनस मुख्यमंत्री असताना आपण वाढवला आणि म्हणून एकेकाळी विदर्भात शिवसेनेचा बाले किल्ला होता शिवसेनेवर प्रेम करणारे लाखो करोडो इथे सर्व नागरिक होते पण दोन हजार बावीस पूर्वी याकडे कुणी लक्ष दिले नाही पण मी आज सांगतो ही सगळी जी टीम आहे आणि म्हणून शिवसेनेला इथं बॅकफुट जावं लागलं पण आता नरेंद्र भोंडेकर करोटे इथे आपले चंद्रिका पुरे ही सगळी टीम आणि आमचा संजय राठोड पण विदर्भातला आहे आणि मग या सगळ्या टीमने एकत्र येऊन या विदर्भामध्ये आपल्याला काम करायचं आहे विदर्भातला हा माणूस प्रेमळ आहे आणि म्हणून आपली शिवसेना जी आहे आपली शिवसेना बघा लोक काय येतात लोक का गेले की कचरा लोक सोडून गेले की म्हणतात गद्दार अरे बाबा नो पण लोक का येत एवढी लोक उन्हात या ठिकाणी का आली याचा विचार करा आत्मपरीक्षण करा आत्मचिंतन करा हे पार तितपर्यंत मंडप भरून पूर्ण मागे लोक रस्त्यावर उभे आहेत हे प्रेम का लोक देत याचा विचार करा कारण शेअर मार्केट मधल्या शेअर सारखं आपलं असतं गुंतवणूकदारांचा विश्वास या ठिकाणी आपण सगळे विश्वासाने एकत्र येत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी विश्वासाने तुम्ही आलात तुमचा विश्वास, विश्वास आम्ही कधी कमी होऊ देणार नाही आणि म्हणून लोक आपल्या समोर येत आहेत आम्ही कोणाला फोडत नाही आणि म्हणून काही लोक आम्हाला फोडण्याची भाषा करतात डोकी फोडण्याची भाषा करतायत अरे बाबा शोले चित्रपटातला तो असरानीचा डायलॉग माहित आहे ना अंग्रेज जमाने का जेलर उधर जाओ, जाओ बाकी मेरे पिछे पण जरा मागे वगून वळून बघितलं बा, तर पाठीमागे कोणी नाही अशी परिस्थिती ज्यांची होतीये त्यांनी अशा भाषा करू नये आव्हान देऊ नये आव्हान द्यायला मनगटात ताकद असावी लागते त्याला वाघाच काळी जसावं लागत आणि म्हणून लांडग्याने वाघाच वागा, कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही आणि म्हणून तुम्ही जे आपण इथं आलेला आहात तुम्हाला एवढंच मी सांगतो की हे विधान लोकसभेत हरले विधानसभेत हरले आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये देखील त्यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून जनतेने शिक्कामोर्तब केलाय लोकसभेत फेक नरेटिव पसरवून तुम्ही मत गोळा केली परंतु तुम्हाला ते शक्य झालं नाही माझ्या आणि भगिनीनो तुम्हाला एवढंच सांगतो विधानसभेत महाविकास आघाडीने मंत्रिमंडळाचं वाटप केलं होतं कोणाला काय घ्यायचं कोणाला काय द्यायचं फाय स्टार हॉटेल बुक केली होती परंतु माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुती सरकार पुन्हा आलं आणि म्हणून तुमच्या योजनेमध्ये लाडकी बहिणी योजनेत ज्यांनी खोडा घातला जे कोर्टात गेले त्यांना मी सांगितलं आपल्याला भाषणामध्ये अगोदर मी जेव्हा प्रचार सभेला येत होतो या खोडा घालणाऱ्या दुष्ट सावत्र भावांना माझ्या लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवा आणि खोडा घातल्या घालणाऱ्यांना जोडा दाखवा तुम्ही बरोबर ऐकलं आणि जोडा नुसता दाखवला नाही तर तो, तो चांगला जोडा वाजवला आणि विरोधकांना चारी मुंड्या चित केलं आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय या ठिकाणी काही लोकांचं मानसिक संतुलन बिघडलंय काही पण बोलायला लागलेत आणि मी आपल्याला एवढंच सांगतो मी पदासाठी खुर्चीसाठी कदापि कासावीस होणारा माणूस नाही झालो नाही आणि होणारही नाही कारण हा एकनाथ शिंदे मल, खुर्ची नहीं। रा है। रा है। रा है। मला खुर्ची नाही लोकांच्या गरजा आहे लोकांच्या समस्या शोधणार आहे लोकांच्या अडचणी शोधणार आहे आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या, या महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम जनतेला काय मिळालं हे बघणार आहे आणि म्हणून तुम्ही किती काही सांगितलं तरी काही त्याचा परिणाम होणार नाही म्हणून मी एवढंच सांगतो आपण त्यांना यांचं मानसिक संतुलन बिघडलंय तब्येत खराब झाली आहे त्यांना आपण गेट वेल मामू म्हणूया आणि सोडून देऊया आणि म्हणून काही लोक म्हणाले कोल्ड वॉर आमच्यामध्ये कुठलेही कोल्ड वॉर नाही होणारही नाही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत मी आणि अजित दादा एक टीम बनुन काम कधी चॅनल वाल्यांना आपल्याला कधी एका दिवस बिन बातम्यांचा थोडा थंड दिवस आला कि कोल्ड वॉर आपण झालं म्हणून म्हणता परंतु किती ब्रेकिंग न्यूज आल्या तरी आमचं काही ब्रेक होणार नाही ये फेविकॉल का जोड है कभी तुटेगा नाही एवढंच मी आपल्याला सांगतो आणि म्हणून मी आपल्याला हे सांगतो दिल्लीमध्ये या तुमच्या एकनाथ शिंदेला महादजी शिंदे पुरस्कार दिला माद शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार दिला महापराक्रमी महादजी शिंदे होते त्यांच्या नावाचा पुरस्कार त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे परंतु तिथे देखील पोटदुखी सुरू झाली उबाटाच्या पोटात चांगलीच कळ आली अरे कितना जलोगे कितना जलोगे जलकर एक दिन खुदी राख हो जाओगे अशी तुमची अवस्था होईल अरे तुम्ही पुरस्कार मला दिला तुम्ही अमित शहाचा अपमान केला तुम्ही शरद पवार साहेबांचा अपमान केला तुम्ही महाजी शिंदे अपमान केला तुम्ही साहित्यिकांचा अपमान केला तुम्ही सगळ्यांचा अपमान केला आणि म्हणून कुठं फेडणार हा पाप आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की हा एकनाथ शिंदे डरणार नाही हा एकनाथ शिंदे घाबरणार नाही काय मला काल का कधी कुठला धमकीचा कुठला मेल कोणी पाठवला परंतु एकनाथ शिंदे कधी धमक्यांना घाबरला नाही मी बाळासाहेब आणि दिगे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि दिगे साहेब असताना डान्स बार लेडीज बार बंद केले त्यावेळेस देखील मला खूप धमक्या आल्या जेव्हा मी गडचिरोलीचा पालकमंत्री होतो तेव्हा नक्षलवाद्यांनी देखील धमक्या दिल्या पण त्या नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्याचं काम त्यांना यम पाठवण्याचं काम त्यांना एन्काऊंटर करण्याचं काम गडचिरोलीच्या पोलिसांनी केलं त्यां त्याचा मला अभिमान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो सगळ्या धमक्यांना पुरून उरणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे हा तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे ससरामजी मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो कि किती काही झालं तरी सुद्धा कोविड सारख्या संकटात देखील एकनाथ शिंदे घरी नाही राहिला एकनाथ शिंदे पीपी किट घालून हॉस्पिटल मध्ये गेला लोकांना दिलासा दिला डॉक्टरांना दिलासा दिला, दिला, दिला। कारण मला दोन वेळा कोविड पण झाला पण किती संकट आली तरी जनता जी आहे माझ्या लाडक्या भाई लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ तोपर्यंत मला कसली चिंता नाही एवढंच मी सांगतो म्हणून जोपर्यंत तुमच्या तुम्ही माझ्या पाठीशी आहात तर माझ्या जीवाला सोडा डाळीच्या केसालाही कुणी धक्का लावू शकणार नाही कुणाची हिंमत नाही हेही मी या ठिकाणी सांगतो मी आपल्याला एकच सांगतो आपल्याला इथं सुराज्य निर्माण करायचं आहे आपल्याला चांगलं राज्य निर्माण करायचं आहे आणि म्हणून या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे ज्या गतीने अडीच वर्ष आपण काम केलं ज्या योजना आपण सुरू केल्या या अधिक गतीने पुढे न्यायचं आहे आज देवेंद्रजी एकनाथ शिंदे अजित दादा ही टीम काम आहे माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी हे काम करताय आणि म्हणून तुम्हाला मी एवढाच सांगतो मी परवा मुंबई देखील पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे विधानसभेत मिळालेलं यश पाहून आपण हुरळून जाऊ नका आपल्याकडे धोक्यामध्ये राहता कामाने खरी लढाई तर आता सुरू आहे या लोकांनी आम्हाला आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळं केलं पण आता यांना आपल्याला पदावर बसवण्याची संधी आलेली आहे कोण जिल्हा परिषद लढवेल कोण नगरपालिका लढवेल कोण नगरपंचायत लढवेल कोण पंचायत समिती लढवेल आणि म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे त्यांच्यासाठी काम करायचं आहे कार्यकर्त्यांसाठी जपायचं आहे कार्यकर्त्यांसाठी काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो आता लढाई आपली सुरू झाली आहे अभी तो इस बाज की असली उडान बाकी है अभी तो इस परिंदो का इम्तिहान बाकी है अभी अभी मैंने समुंदर को अभी तो कोरा आसमान बाकी है आपल्याला गरुड झेप घ्यायची आहे तुमच्या मध्ये ताकद आहे तुमच्या पंखा मध्ये बळ आहे आणि म्हणून या ताकतीचा वापर सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आपल्याला करायचा आहे आणि म्हणून सहसरामजी तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो तुम्ही आज जो मेळावा या ठिकाणी घेतलात एवढे लोक तुमच्यावर विश्वास ठेवून आले ही तुमची जबाबदारी नाही आता या एकनाथ शिंदेची जबाबदारी आहे यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी या, या एकनाथ शिंदेची आहे आणि म्हणून चंद्रिकापुरी असतील सगळे व्यासपीठावर लोक असतील या सगळ्यांना मी एवढंच सांगतो या आदिवासी हा जिल्हा या आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये देखील बदल घडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि आपले गाव तिथे शिवसेना घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे शाखा आणि आता सदस्य नोंदणी आपण सुरू केलेली आहे हजारो लाखो शिवसैनिकांच्या नोंदणी आपण करा आणि या महाराष्ट्राला पुढे या धन्यवाद जय हिंद जय जाए महाराष्ट्र त्यांचं काय आहे ना त्यांचे ते निवेदन घेऊन या एक दोन लोक निवेदन निवेदन घेऊन एक दोन लोक या लाडक्या बहिणी पण आहेत आणि लाडके भाऊ पण आहेत काही अजून निवेदन होते साहेब सर्वांना येणं शक्य नव्हतं लाडक्या भावांचा जो निवेदन मला मिळालेला आहे तुमचं जे लिमिट